बघा, दोन नळ अनुक्रमे ए आणि बी नळाची टाकी अनुक्रमे एक तास पंच्याहत्तर मिनिटात भरतात. म्हणजे ए हा नळ टाकी एका तासात, बी हा नळ टाकी पंच्याहत्तर मिनिटात भरतो. सी हा नळ पाणी बाहेर फेकण्याचं काम करतो. जर तिन्ही नळ एकदम सुरू केले तर पूर्ण टाकी पन्नास मिनिटात भरते सर. तर पूर्ण भरलेली टाकी सी नळातून रिकामी होण्यास एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्नामध्ये सी ह्या नळाची टाकी रिकामी करण्याची कार्यक्षमता मित्रांनो दर्शवली नाही. लक्षात घ्या, प्रथमतः प्रथमतः नळाच्या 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 टाकीची एकूण धारक क्षमता काढू. आता ती काढायची कशी? बघा, ए हा नळ टाकी एका तासात म्हणजे साठ मिनिटात भरतो. बी हा नळ मित्रांनो लक्ष द्या, बी हा नळ टाकी पंच्याहत्तर मिनिटात भरतो. सी ह्या नळाची टाकी रिकामी करण्याची कार्यक्षमता दर्शवली नाही. टाकीची धारक क्षमता काढता कुठून? तर इथून. पूर्ण टाकी पन्नास मिनिटात भरते. म्हणून काय करायचं लक्षात घ्या मित्रांनो, इथं आता याची मांडणी लक्षात घ्या. अर्थात साठ, पंच्याहत्तर आणि पन्नास या तीन संख्यांचा लसावी काढा. पाचच्या पाड्यामध्ये तीनही संख्या पाच गुणिला बारा साठ, पाच गुणिला पंधरा पंच्याहत्तर आणि पाच गुणिला दहा पन्नास. लक्ष द्या मित्रांनो. आता तीन न भाग द्या, तीन चूक बारा, तीन पाची पंधरा, दहाला जात नाही, दहा असेच. आता पाच न भाग द्या, चारला जात नाही, चार असेच. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. मित्रांनो लक्ष द्या, लसावी म्हणजे काय तर या सामायिक आणि या इथं परत एकदा भाग जातील लेकरांनो. दोन न भाग द्या, बे दोन्ही चार, एकला जात नाही, बे एक बे. लक्ष द्या, लसावी म्हणजे काय?
तर उभ्या सारणीतील या सामायिक म्हणजे पाच गुणिला तीन गुणिला पाच गुणिला दोन आणि आडव्या सारणीतील असामायिक दोन गुणिला एक गुणिला एक या सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. हा गुणाकार करा, पाच तिरी पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, दोन्ही दीडशे, दोन्ही तीनशे, एक तीनशे, तीनशे भाग टाकीची एकूण धारक क्षमता. तीनशे भाग म्हणल्यापेक्षा एकूण तीनशे लिटर समजू. तीनशे लिटर ही त्या टाकीची एकूण धारक क्षमता होय. आता या तीनशे लिटर टाकीला तिन्ही नळ एकदम सुरू केले तर पन्नास मिनिटात ती टाकी भरते. म्हणून तीनशे भागीला पन्नास करा. हे केल्यानं काय होणार? हे केलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल, शून्याला शून्य कटलं आणि पाच सक तीस, याचा अर्थ तीनशे लिटर ही टाकीची एकूण धारक क्षमता. तीनशे लिटर धारक क्षमतेची टाकी तिन्ही नळ सुरू जर केले तर पन्नास मिनिटात भरतात. भागीला पन्नास केलं म्हणजे उत्तर काय मिळालं की सहा भाग टाकी जर तिन्ही नळ सुरू राहिले तर एका मिनिटात भरतात. जर तिन्ही नळ सुरू राहिले तर एका मिनिटामध्ये टाकीचे सहा भाग भरतात. त्यातील दोन नळ, नळ ए आणि बी, हे दोन नळ टाकी भरण्याचं तर नळ सी हा टाकी रिकामी करण्याचं काम करतोय. आता इथं ही मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो लक्ष द्या, इथं नळांची नावं जरासा वेळ लागेल, लागू द्या. नळांची इथं नावं लिहा, इथं त्यांची कार्यक्षमता कोणती, भरणे आणि रिकामी करणे.
टाकी भरणे आणि रिकामी करण्याची कार्यक्षमता इथं मांडायची. इथं त्यांची मिनिटाची, हे बारीक अक्षर जरा बारकाईनं लक्ष द्या, त्यांची कार्यक्षमता बघा. नळांची नावं ए, बी आणि सी अशी आहेत. ए हा नळ टाकी साठ मिनिटात भरतो. टाकीचे एकूण भाग तीनशे आहेत. शून्याला शून्य कटलं, भाग पाच न गेला म्हणजे पाच भाग. ए हा नळ टाकी किती मिनिटात? साठ मिनिटात भरतो. एका मिनिटात टाकी भरण्याचं त्याचं कार्य टाकीच्या एकूण भागापैकी पाच भाग एवढी टाकी हा ए नळ एका मिनिटात भरतो. आता बी हा नळ टाकी पंच्याहत्तर मिनिटात भरतो, ही त्याची एकूण कार्यक्षमता. मात्र एका मिनिटात टाकीचे किती भाग भरतो हो सर? तीनशे भागीला पंच्याहत्तर करा, पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, तीनशे म्हणजे चार न उत्तर, चार भाग हे उत्तर मिळालं. बी हा नळ एका मिनिटामध्ये टाकीचे चार भाग भरतो. इथं आम्हाला एक गोष्ट या अगोदर कळाली की टाकी जर का पन्नास मिनिटात भरते, जर तिन्ही नळ सुरू असले तर टाकी भरण्याचं कार्य एका मिनिटात किती व्हायला लागलं? सहा भाग. इथं हे मानतो. आता बारकाईने लक्ष द्या मित्रांनो, हे जरा असं बारीक लक्ष द्या. इथं नळांची काय हो नाव, ए, बी आणि सी. ए हा नळ एका मिनिटात टाकीचे पाच भाग भरतो सर. इथे एका मिनिटात, एका मिनिटांचं टाकी भरणे आणि रिकामी करणे करणे काय कार्य. ए हा नळ एका मिनिटात टाकीचे पाच भाग भरतो, जरासा वेळ लागेल, लागू द्या. बी हा नळ एका मिनिटात टाकीचे चार भाग भरतो. इथं प्रश्न असा उपस्थित करा की सी हा नळ टाकीचे किती भाग रिकामे करतो. इथं उत्तर प्रथमतः मिळालं की एका मिनिटामध्ये तिन्ही नळाकडून टाकी भरण्याचं काम सहा भाग व्हायला लागले. एका मिनिटाचं तिन्ही नळाचं कार्य, एका मिनिटाचं तीनही नळाचं कार्य किती व्हायला लागलं हो? सहा भाग. ती पूर्ण टाकी भरण्यास पन्नास मिनिटं लागत आहे. याचा अर्थ जर का तीन नळ एकत्र एकाच वेळी सुरू राहिले तर एका मिनिटामध्ये टाकी भरण्याचं कार्य हे सहा भाग होते. एका मिनिटामध्ये तिन्ही नळ टाकी भरण्याचं काम सहा भाग एवढं करतात. ए हा नळ मिनिटामध्ये पाच भाग, बी हा नळ मिनिटामध्ये चार भाग एवढी टाकी भरतो. या दोघांचं टाकी भरण्याचं काम किती व्हायला लागलं हो? जर बेरीज केली तर नऊ भाग. मग इथं उत्तर सहा भाग आहे. मग नवातून किती वजा केले म्हणजे सहा. याचा अर्थ हा सी नळ तीन भाग टाकी रिकामी करण्याचं काय करा लागला? कार्य करा लागला. म्हणजे या सी नळाची टाकी रिकामी करण्याची आता कुठंतरी आम्हाला कार्यक्षमता कळाली. टाकीचे एकूण भाग मित्रांनो इथं मांडा. आपल्याला प्रश्नामध्ये असं विचारलं की पूर्ण भरलेली टाकी सी नळातून रिकामी होण्यास एकूण किती वेळ लागेल? टाकीचे एकूण भाग तीनशे भागीला सी हा नळ एका मिनिटात तीन भाग एवढी टाकी रिकामी करतो म्हणून भागीला तीन हा भाग द्या. शंभर न जातो सर, म्हणजे शंभर मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, लक्ष द्या. पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं. ओके, प्रश्न विचारला पूर्ण भरलेली टाकी सी नळातून रिकामी होण्यास एकूण किती वेळ लागेल? शंभर मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.